साकेगावहून चोरीला गेलेले ट्रॅक्टर जप्त, एकाला अटक, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची पत्रकार परिषदेत माहिती. भुसावळ तालुक्यातील साकेगाव येथून ट्रॅक्टरची चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील चोरट्याला जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. अनिकेत संतोष पाटील वय 40 राहणार साकेगाव तालुका भुसावळ असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव असून त्याने चोरी केलेले ट्रॅक्टर पोलिसांनी जप्त केले आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी शुक्रवारी 4 जुलै रोजी दुपारी 1 वाजता आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी ट्रॅक्टर मालक मयूर पाटील याने पोलिसांनी केलेल्या कामगिरीबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले आहे.
दादा, काय सांगाल, आपल्या ट्रॅक्टर चोरी झाला होता आणि ते तुम्हाला परत मिळालेलं होतं, काय सांगाल?
मला माहिती पण नव्हतं, माझं ट्रॅक्टर चोरीला गेलं. मी 10 वाजता बघितलं तर माझं ट्रॅक्टर होतं आणि 11:30-12च्या दरम्यान चोरीला गेलं आणि मला ते माहिती पण नव्हतं, मी झोपलेला होता. माझं ट्रॅक्टर सरांनी पकडल्यानंतर ते माझ्या घरी आले, मी झोपलेला असताना त्या व्यवस्थेमध्ये, आणि त्यांनी मला उठवलं, म्हणे तुझं ट्रॅक्टर कुठे आहे? मी त्यांना म्हटलं बा गोठ्यामध्ये ट्रॅक्टर माझा आहे. तर मला त्यांनी गोठ्यामध्ये नेलं, ट्रॅक्टर नव्हतं, म्हणे घाबरू नको, कारण मी घाबरलो होतो, माझी तब्येत पण बरोबर नव्हती. एवढं मोठं वाहन चोरीला गेल्यानंतर माणसाला तर एकदम धक्काच बसला. तर मला ते वाहन मिळालं, म्हणे तुझं वाहन आहे, तू घाबरू नको. मला ते वाहनाजवळ घेऊन गेले, वाहन दाखवलं, माझं मन शांत केलं, तिथे मला पाणी वगैरे दिलं, त्यांनी सर्व हे केलं, म्हणे तू घाबरू नको. आणि ट्रॅक्टर चोरीवाला जो चोर होता त्याला दाखवलं त्यांनी की हा चोर आहे आणि याला तू सांगितलं वगैरे होतं का, मला माहिती पण नव्हतं आणि तो चोर पकडला गेला.
काय नाव आहे त्याचं?
पोलिसांबद्दल काय वाटतं?
आता कसं वाटतं तुम्हाला?
पोलिसांबद्दल काय वाटतं?
पोलिसांचं म्हणजे खरोखर त्यांनी त्यांचं खरोखर त्यांनी ड्युटी मनापूर्ण केली आहे. एवढं रात्र कोणी करत नाही, पण त्यांनी खरोखर रात्री एवढं रात्री मला उठवलं आणि त्यांनी खरोखर मनापासून त्यांच्या ड्युटीचं कर्तव्य पूर्ण पार केलं. मला त्या गोष्टीचा खूप आभार आहे.
चोर परिसरातला होता का पाहण्यात होता?
चोर हो, तो गावातलाच चोर होता आणि म्हणजे नात्यातलाच होता. हो, अनिकेत संतोष पाटील.
आपलं नाव बंधू?
मला माहिती पण नव्हतं.
नाही, तुझं नाव काय?
माझं नाव मयूर सारंगधर पाटील.
आरोपीचं नाव काय होतं?
आरोपीचं नाव हा अनिकेत संतोष पाटील.
ठीक.
कुठला?
Thank you.
साकेगावचाच आहे तो.